दिवाळी सणाच्या निमित्ताने रोहा शहरातील बाजारपेठ आज अक्षरशः खच्चून भरलेली दिसत असून जणू काही संपूर्ण शहराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेत कंदील, फटाके, दिवाळी फराळासाठी लागणारे साहित्य तसेच विविध वस्तूंच्या खरेदीसाठी नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली असताना सणासुदीच्या काळात पारंपरिक पद्धतीने फराळाची तयारी करून पाहुण्यांचा आदरातिथ्य करण्याची प्रथाही आपल्याकडे कायम आहे. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेल्या गर्दीमुळे बाजारपेठेत गाड्या घेऊन जाणे कठीण झाले असून नागरिकांना खरेदी करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर ग्राहकांना गोड पदार्थ आणि फराळ खरेदी करताना येणाऱ्या अडचणींवर उपाय म्हणून Krishna dairy and sweet mart यांच्याकडून विशेष तयारी करण्यात आली आहे. वाढत्या गर्दीच्या काळात ग्राहकांच्या गरजा लक्षात घेऊन कृष्णा स्वीट आणि डेअरीचे मालक अजय देशमुख यांनी दिवाळीच्या सणानिमित्त फराळासाठी लागणारे सर्व प्रकारचे साहित्य तसेच दर्जेदार गोड पदार्थ मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून दिले आहेत. गर्दीच्या काळात ग्राहकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी दुकानात उत्तम सेवा देण्यात येत असल्याने ग्राहकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. रोह्यातील मोक्याच्या ठिकाणी असलेले हे एकमेव ठिकाण सणासुदीच्या काळात ग्राहकांचे विशेष आकर्षण ठरत आहे. रेडीमेड फराळ, लाडू, चकली, करंजी, अनारसे, बर्फी, पेढे आणि विविध प्रकारच्या मिठाई सोबतच इतर पारंपरिक पदार्थांची विस्तृत श्रेणी येथे उपलब्ध आहे. दिवाळी फराळासाठी होणारी धावपळ टाळण्यासाठी अनेक ग्राहकांनी कृष्णा डेअरी अँड स्वीट मार्टला पसंती दिली आहे. याशिवाय ग्राहकांच्या सोयीसाठी कृष्णा पाणीपुरी स्टॉल देखील सुरू करण्यात आला असून त्यामुळे तरुणवर्ग आणि लहान मुलांमध्ये विशेष उत्साह दिसत आहे. बाजारात होणाऱ्या गर्दीचा त्रास कमी व्हावा यासाठी एका ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्याने नागरिकांचा वेळ वाचत असून खरेदीचा आनंद अधिक वाढला आहे. Krishna dairy and sweet mart येथे दरवर्षी दिवाळीच्या काळात ग्राहकांकडून मोठा प्रतिसाद मिळतो. यंदाही याला अपवाद नाही. उत्तम दर्जा, स्वच्छता, तत्पर सेवा आणि विविध प्रकारच्या गोड पदार्थांमुळे हे ठिकाण रोहेकरांसाठी दिवाळी फराळाचे आवडते केंद्र ठरले आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.